नमस्कार. फेकरी येथील सार्वजनिक जयंती उत्सव समितीतर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त सर्व जाती धर्माने एकत्र येऊन सलोख्याचे वातावरण निर्माण करायचे आवाहन करण्यात आले. दिनांक 10 एप्रिल 2025 रोजी फेकरी येथे बुद्धविहारात जयंती समितीतर्फे सर्व जातीय बैठक प्रशांत निकम यांच्या अध्यक्षतेखाली बोलावण्यात आली होती. त्यावेळी सुरुवातीला फेकरी गावच्या सरपंच सौ चेतना संजय भिरुड यांनी तथागतांना व बाबासाहेबांना धूपदीप प्रज्वलित करून अभिवादन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन संजय भटकर सर यांनी केले. आणि अनुक्रमे माजी सरपंच राहुल वाघ, सरपंच सौ चेतना भिरुड, हरुण मंसुरी, समिती अध्यक्ष प्रशांत निकम या सर्वांनी समयोचित भाषणं केली आणि काही गावकऱ्यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या. यावेळी सर्व जाती धर्मातील प्रमुखांसह वार्डातील बळीराम निकम, अरुण निकम, जीवन सुरवाळे, करण निकम, बबलू वाघ आदी मंडळी उपस्थित होती. कार्यक्रमात आभार प्रदर्शन चंद्रशेखर निकम यांनी केले.
आंबेडकर जयंती या छोट्याशा गावामध्ये, या मातीमध्ये, या संस्कृतीमध्ये आंबेडकरांचे पाय ज्या मातीला लागलेले आहेत, ज्या गावाला लागले आहेत, ज्यांच्या पदपावन झालेली ही मातीची संस्कृती जोपासण्याचं काम आमच्या सगळ्या गावाच्या प्रतिनिधींवर येतं. आणि म्हणून आज आम्हाला आनंद वाटतोय की ही धुरा या वर्षाची अध्यक्ष म्हणून आंबेडकर जयंती उत्सव समितीचे प्रशांत निकम यांनी स्वीकारलेली आहे.
जयंती तर आपण नेहमी साजरीच करत असतो, ती कॉमन आहे आणि ती पारंपरिक आहे. नुसती पारंपरिक नाही तर ती कायम आहे, पिढ्या जात जयंती साजरी होत राहील. परंतु ह्या जयंतीचं वैशिष्ट्य असं आहे, प्रशांतजीने संकल्पना मांडली होती त्यावेळेला आम्ही मिटिंग घेतली, त्यामुळे बाबा आपल्याला जयंतीचा अध्यक्ष एक मी दरवर्षी आम्ही ते प्रथा सुरू केली सोशल क्लबच्या माध्यमातून. पूर्वी कसं होतं की एक अध्यक्ष मग तो जयंती साजरी करायचा, तोच कायम अध्यक्ष, त्याच्यानं भानगडी व्हायच्या. मग आम्ही ज्यावेळेला आमचा सोशल क्लब चालू होता त्यावेळेला मग तरुण मुलं आणि सगळ्यांनी असं ठरवलं की बुवा हे आपण असं ही प्रथा मोडा, जे तरुण मुलं आहेत, कारण जयंती हे काय आहे, जयंती नुसती जयंती नाही आहे, जयंती हा जो उत्साह आहे, हा उत्साह ही ट्रेनिंग आहे, ही मॅनेजमेंटची ट्रेनिंग आहे, सगळ्यांना मनं जोडण्याची ट्रेनिंग आहे, सगळ्यांना एकत्र करण्याची ट्रेनिंग आहे. जे काही आपले पूर्वीचे मतभेद असतील किंवा जे काही आपल्या काही वादविवाद झालेले असतील ते सगळे विसरून सगळ्यांना एकत्र येऊन सगळ्या लोकांना उत्साहाने आपल्याला ती एक एनर्जी आहे, बॅटरी चार्जिंग होते त्याच्यात मुलांना.
जे कार्यक्रम गावात होणार आहे त्यात जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हा. 11 तारखेला भव्य रॅली आहे. त्याचप्रमाणे 12 तारखेला महिलांचा आवडता कार्यक्रम होम मिनिस्टर या नावाने शहीद चौक फेकरी येथे होणार आहे. तिथे भरपूर प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे खेळ तिथे घेण्यात येणार आहे. त्यासाठी विशिष्ट अशी आकर्षक भेटवस्तू तिथे मिळणार आहे. तरी महिलांना मी आवाहन करते की सर्वात जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून त्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. त्याचप्रमाणे 13 तारखेला रविवारी प्रत्येकाच्या परिसरामध्ये रांगोळी, महिलांसाठी रांगोळी या स्पर्धेचं आयोजन केलं आहे. त्यातसुद्धा महिलांनी जास्तीत जास्त संख्येने सहभाग घ्यावा. आणि मी सरपंच या नात्याने अजून एक सांगू इच्छिते की यावर्षी काहीतरी विशिष्ट आहे आपल्या गावामध्ये जयंतीत, तर सर्व समाज एकत्र येऊन या जयंतीला सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून आपल्या गावाची शोभा वाढवावी. जय हिंद, जय भीम.
आणि यावर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती योगायोग म्हणावा लागेल की मोदी साहेबांनी या 14 एप्रिलपासून या देशामध्ये समता दिवस म्हणून साजरा व्हावा 14 एप्रिल हे साजरं केलं. त्याबद्दल मी सुद्धा केंद्र सरकार आणि राज्य सरकारचे सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंचाच्या वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो. आणि आमच्या गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती हे सर्वसमावेशक कशी व्हावी यासाठी माझ्या सर्व सहकारी मित्रांनी, माझ्या समाजातील सर्व युवा मित्रांनी जो मला या ठिकाणी उत्साही करून मला या ठिकाणी अध्यक्ष करून या कार्यक्रमाची धुरा माझ्याजवळ दिली आणि ते सर्व माझ्यासोबत त्या पद्धतीने करत आहेत. याचा उद्देश एक महत्त्वाचा असा की बुवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कुठल्या एका कम्युनिटीचे नसून त्यांचं देशासाठी, महिलांसाठी, गावातील म्हणजे देशातील सर्व शोषित पीडितांसाठी काय साहेबांचं योगदान आहे, हे योगदान कसं समजेल? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीमध्ये नाचून समजणार नाही तर पुस्तकातून वाचून समजेल, याचं ध्येय.
पत्रकार मंडळी आणि गावातील युवा मंडळी, मैं तो अकेले ही चला था जानिबे मंजिल, मगर आगे बढ़ा तो कारवां बढ़ता चला गया. देखा मेरे पीछे हजारों लाखों लोग थे. सालों से हम आम्बेडकर जयंती सेलिब्रेट कर रहे हैं. सिर्फ हम एक ही समाज के लोग इसके अंदर में हम सालों से सेलिब्रेट कर रहे हैं. 2015 में 10 साल पहले मैंने फेकरी गांव के सेंटर पॉइंट पर महादेव मंदिर के पास में डॉक्टर बाबा साहब आम्बेडकर की जयंती सेलिब्रेट किया था और वहाँ से मैंने ऐलान किया था कि डॉक्टर बाबा साहब आम्बेडकर की जयंती गांव के बीच में सेलिब्रेट हो और ये एक दिन की ना होते हुए 10 दिन की हो, ऐसा प्रोग्राम और वहाँ से बनाया. 10 साल के बाद क्या ना हो, ये प्रोग्राम को यहाँ से शुरुआत किया. इसके लिए मैं तमाम जो आज डॉक्टर बाबा साहब आम्बेडकर जयंती उत्सव समिति है, इनके जो सदर है, इनका इस्तकबाल करता हूँ और इनको बधाई देता हूँ कि आपने ये बहुत अच्छी शुरुआत यहाँ से.
मी निश्चल नारायण झोपे, राहणार फेकरी.
सर्वप्रथम मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती फेकरी यांचं अभिनंदन करतो की त्यांनी यावर्षी सर्व गावातील लोकांचा सहभाग कसा या जयंतीमध्ये नोंदवला जाईल याची त्यांनी विचार मांडला आणि ते कार्य करण्यास त्यांनी खरंच कौतुकस्पद आहे की ते त्यांनी सर्व समाजामध्ये किंवा आपल्या फेकरी गावातील घराघरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार कसे जातील यांचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आणि आम्ही फेकरी गावाच्या सर्व समाज बांधव सर्व स्तरातून लहानपासून महिलांपासून पुरुषांपासून या जयंती उत्सव समितीमध्ये सहभागी होईल व त्यांना जे कार्य केलेलं आहे त्यांना प्रोत्साहन देऊ, एवढेच मी विनंती करतो. जय भीम, जय भारत.
मेरा नाम विकन शाह अमीर शाह है, फेकरी मुस्लिम समाज अध्यक्ष। बहुत बड़ी खुशी की बात है कि आज हमारे गांव में बाबा साहेब अम्बेडकर की जयंती सब समाज मिलके कर रहे हैं। बहुत खुशी की बात है। और मैं और मेरा समाज पूरा पूरा क्या पूरा हम गांव में भटक के सबको एक साथ में लाने की कोशिश करेंगे। जय हिंद, जय महाराष्ट्र।
मी मनोरमा अरुण निकम. आमचं फेकरी गाव जे आहे ते आजपर्यंत समजा क्रांतिकारीच आहे आणि आता जे पाहिलं की एवढा चांगला साजरा जयंतीचा सण आम्ही सर्व मिळून साजरा करताय. आणि विशेष म्हणजे पुरुष लोक तर सर्व एकत्र येतच होते जयंतीला, पण महिलाही येत आहे आणि इतर समाज सर्व एकत्र आहे, तर हे आनंदाची गोष्ट आहे. हे पाहून खूप आनंद वाटला आम्हाला की आम्ही पूर्ण गाव एकत्र आहे.
मी संजय सुरेंद्र भिरोड आपल्याला आव्हान करतो, गावाला आवाहन करतो की माझ्या लेवा पाटीदार बहुउद्देशीय संस्था माझ्या समाजा थ्रू मी सर्व गावातला विनंती आणि आव्हान आणि विनंती पण करतो की आपल्या गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीने जो उपक्रम मांडलेला आहे की सर्व समाज एकजूट येऊन आपल्या गावात जयंती उत्सव कसा साजरा करता येईल याकडे सर्व नागरिकांना मी व माझ्या समाजाला पहिले आव्हान करतो की आपण सर्व त्या दिवशी एकत्र येऊन, त्या दिवशी न एकत्र येता आजपासून आपण एकत्र येऊन उत्सव समितीला जाहीर पाठिंबा देतो व माझे.
संजय वाघ, राहणार फेकरी, सरपंच सदस्य आहे मी फेकरी गावाची. आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जयंती म्हणजे मी किती वर्षापासून साजरी होते. हे मी फेकरी गावात आल्यापासूनच माहीत कळलं मला. म्हणजे आमचं खेडगाव असल्यामुळे तिथे जयंतीच निघत नाही होती माझ्या माहेराला. पण इथे आले, सासरला आल्यानंतर कळलं बाबासाहेब काय कळलं, भगवान बुद्ध काय आहे हे कळलं. तर हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. बाबासाहेब, आमचे बाबासाहेब आम्हाला कळले हे जास्त महत्त्वाचं आहे.
कृष्णा निकम, अध्यक्ष, तथागत बौद्ध मंडळ फेकरी. आपल्या माध्यमातून या संपूर्ण पंचक्रोशीतील सर्व लोकांना या ठिकाणी मी जाहीर आवाहन करतो की सार्वजनिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती फेकरीद्वारा जे विविध कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे, त्या कार्यक्रमाला आपण सगळ्यांनी या ठिकाणी उपस्थित राहून हा कार्यक्रम मोठ्या हर्षोल्लासाने या ठिकाणी साजरा करावा.
हा आहे हा आता आहे ते त्यांचा प्रशांत.
या गावाची एक पार्श्वभूमी ही क्रांतिकारी राहिलेली आहे. पूर्व इतिहास या ठिकाणी आपल्या आयोजकांनी सांगितलेला आहे. या गावाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पदस्पर्शाने पावन झालेली ही क्रांतिकारी भूमी आहे. बाबासाहेबांनी जेव्हा जेव्हा आपल्या चळवळीसाठी जेव्हा जेव्हा आव्हान केलं, त्या प्रत्येक कार्यक्रमाला या गावातील तरुणांनी, तत्कालीन लोकांनी या ठिकाणी प्रतिसाद देऊन मग ते समता सैनिक दलाचं स्थापना असू द्या किंवा या ठिकाणी धर्मांतर सोहळा असू द्या, व प्रत्येक कार्यक्रमाला या गावातून त्या ठिकाणी लोक आवर्जून सहभागी व्हायचे. म्हणून मी पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की या आपण कार्यक्रमाला हजर व्हावं. त्याचप्रमाणे 14 एप्रिलला या ठिकाणी तथागत नगर येथे आपले सन्माननीय आमदार तथा या राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री यांच्या पाठपुराव्याने या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक सभागृह या ठिकाणी मंजूर झालेला आहे. त्या सभागृहाचं या ठिकाणी त्या दिवशी भूमिपूजन आहे. या भूमिपूजनाच्या कार्यक्रमालाही सर्व गावकऱ्यांनी उपस्थित राहावं अशी मी या ठिकाणी विनंती करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
कल्पना प्रवीण बोदळे. माझं मत आहे की बाबा आंबेडकर जयंती निमित्ताने सर्व महिलांनी सहभाग घ्यावे आणि सर्वांनी जागतिक महिला दिन निमित्ताने हा साजरा करावा. हे बाबासाहेबांचं खूप कृपया आहे सर्वांसाठी. हे जय भीम.
सर, आपलं नाव?
मी प्रशांत सुखदेवराव निकम, अध्यक्ष, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती फेकरी. आमच्या गावामध्ये यावर्षी 134वी जयंती आम्ही सर्व गावकरी मिळून, सर्व समाज मिळून या ठिकाणी करत आहोत. दरवर्षी आमच्याकडे जयंती निघते, परंतु या वर्षाचं मुख्य आकर्षण सर्व गाव या ठिकाणी सहभागी आहे. कुठल्याही प्रकारचा जातीयवाद कसा संपवण्यात येईल यामागचा आमचा याच्यामध्ये सर्वात मोठा उद्देश आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार घराघरामध्ये पोहोचले पाहिजे यामागचा त्यामध्ये आमचा उद्देश राहील. आमच्या इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त 11 तारखेला महात्मा ज्योतिबा फुले यांना वंदन करण्यासाठी महार रेजिमेंटचे सैनिक व समता सैनिक दलाचे सैनिक या ठिकाणी मानवंदना देणार आहेत. त्यानंतर 12 तारखेला गावातील सर्व महिलांसाठी एक खेळ पैठणीचा श्री सन्मान श्री शक्तीचा हा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही गावाच्या मध्यवर्ती चौकामध्ये या ठिकाणी केलेला आहे. त्यानंतर 13 तारखेला संपूर्ण गावामधील महिलांना आपापल्या परिसरामध्ये रांगोळ्या काढायच्या आहे, म्हणजे जेणेकरून त्यांना त्या कार्यक्रमामध्ये उपस्थिती देता येईल आणि आपण जयंतीमध्ये कसा सहभाग नोंदवतो आहे ते त्यांच्या त्यांच्या माध्यमातून ते त्या ठिकाणी सहभाग नोंदवतील. त्यांनी रांगोळी स्पर्धेमध्ये त्या ठिकाणी सर्वांनी भाग घ्यावा. त्यानंतर 14 तारखेला सायंकाळी भव्यदिव्य अशी पारंपरिक पद्धतीने मिरवणूक या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची रथाच्या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे आणि संपूर्ण गावातून ते पादाक्रमण करत ती जयंती या ठिकाणी संपन्न होईल. आज 15 तारखेला चिपळूणवरून प्राध्यापक निलेश पवार यांचं व्याख्यान आम्ही या ठिकाणी ठेवलेलं आहे. त्यानंतर गावामध्ये हरिभक्त पारायण धर्मकीर्ती नितीन सावंत महाराज परभणीकर यांचा कीर्तनाचा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही या ठिकाणी ठेवलेला आहे. त्यानंतर 24 तारखेला महाराष्ट्राच्या प्रसिद्ध गानकोकिळा कडूताई खरात यांचा गायनाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. आपण सर्व गावकऱ्यांनी, सर्व तालुक्यातील लोकांनी या सर्व कार्यक्रमांचा लाभ घ्यावा व आम्हाला अजून या ठिकाणी उत्स्फूर्त करावे की जेणेकरून आम्ही यापुढेही चांगले सलोख्याचे कार्यक्रम गावामध्ये कुठल्याही प्रकारचा, कारण देश एकत्र करत असताना आधी गाव एकत्र झालं पाहिजे, म्हणून आम्ही सुरुवात गावातून करतो आहे. याची निश्चितच देशभरामध्ये या गोष्टीची दखल होईल आणि बाबासाहेबांनी सर्व महापुरुषांच्या जयंत्या ह्या सर्व समावेशक साजऱ्या होतील, यामागचा आमचा उद्देश आहे. धन्यवाद. जय भीम, जय संविधान, जय भारत.